नमस्कार, मी आहे मयुरी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर या चॅनलवरती मी व्लॉग्स टाकते, पण आज असंच काहीतरी बोलायची खूप इच्छा होती आणि जवळ कोणीच नव्हतं. तर म्हटलं चला कॅमेरासमोर ठेवूया आणि जे मनात आहे ते बोलूयात. तर हा थोडा मोटिवेशनल व्हिडिओ आहे, कारण मी मागील दोन वर्षात जे एक्सपिरियन्स केलं आहे ते मला या व्हिडिओ माध्यमातून सांगायचं आहे. टॉपिक हा आहे की आपण जर काही नवीन स्टार्ट करत असू आणि आपल्याला कुठूनच सपोर्ट मिळत नसेल तर motivated कसं राहायचं. फॉर एक्झाम्पल, मी दोन वर्षांपूर्वी एक नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं. जवळच्यांना मी चॅनल पाठवलं, मित्रमंडळी, नातेवाईक, पण मला हवा तसा सपोर्ट नाही भेटला. काही लोकं जवळचे आहेत, जसे की घरातले आणि काही जवळचे सिबलिंग्स, ते सोडले तर एकही मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक असा नाही ज्याने मला सपोर्ट केला, ज्याला वाटलं की ही खरंच खूप कष्ट होतीये त्यात, आपण हिला थोडंसं सपोर्ट करूया, हिचं कौतुक करूया, तर ते तसं होत नाही. पण त्यामुळे मी माझं काम थांबवलं नाही. तर मलाही असं वाटलं की माझ्यासारखीच भरपूर सारी लोकं यातून जात असतील. तर यूट्यूब चॅनल नाही पण बिझनेस असो किंवा जॉब असो, त्यामध्ये जर आपलं कुठेच कौतुक होत नसेल तर motivated कसं राहायचं. तर फर्स्ट थिंग म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की आपण जर काही नवीन करत असू, मी हे करते, मी हे करते, याची वाच्यता जास्त करायची नाही. असे खूप कमी लोकं असतात ज्यांना ते बघवेल की तुम्ही ते किती इझिली करताय किंवा तुम्ही ते किती परफेक्टली करताय. जोपर्यंत आपण त्या गोष्टीत पूर्ण सक्सेसफुल नाही होऊ तोपर्यंत आपण करत असलेल्या गोष्टीची जास्त कुठे बडबड करायची नाही. कारण खूप कमी लोकं अशी असतील ज्यांना ते बघवेल की तुम्ही काहीतरी नवीन करताय, तुम्ही सगळ्यांपेक्षा नवीन वेगळं काहीतरी करताय, हे बघवणारी खूप कमी लोकं तुम्हाला भेटतील. त्यामुळे जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत त्याची जास्त प्रसिद्धी कुठे करायची नाही. युनिव्हर्सचं एक लॉच आहे की तुम्ही जी एनर्जी आजूबाजूकडून घेताय ती तुमच्या कामावरती अफेक्ट करते. जर तुम्हाला कोणी निगेटिव्ह बोललं तर तुम्ही डिमोटिवेटेड व्हाल. त्यामुळे जोपर्यंत आपण सक्सेस नाही होऊ तोपर्यंत त्याची जास्त वाच्यता करायची नाही. सेकंड पॉईंट असा आहे की तुम्ही तुमचे स्वतःचे छोटे छोटेच विन्स स्वतःच सेलिब्रेट करायचे. जर कोणीही आपल्याजवळ नसेल आणि आपण काहीतरी वेगळं करत असू आणि आपल्याला वाटलं आपण एक ठराविक टप्पा यातला गाठलेला आहे, तर तो स्वतःच आपण सेलिब्रेट करायचा. काहीतरी घरात गोड करा किंवा केक आणा, कसंही सेलिब्रेट करा, पण ते सेलिब्रेट करा जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. तुम्ही ज्यावेळेस सक्सेसफुल व्हाल त्यावेळेस तुम्हाला आठवेल की ठीक आहे, आपण हे छोटे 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 टप्पे गाठत इथपर्यंत आलेलो आहेत. आणि छोटे विन्स सेलिब्रेट केल्यामुळे तुम्हाला नेक्स्ट पावलासाठीही खूप सारं मोटिवेशन मिळेल, घरच्यांकडून मिळेल, जवळच्या मित्रांकडून मिळेल, त्यांनाही इन्क्लूड करा जे तुम्हाला सपोर्ट करत असतील. तर तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्याला सतत काहीतरी नवीन शिकत राहायचं आहे. आपल्याला आपला टाईम कोण काय बोलतंय किंवा आपल्याला कोण जज करतंय ह्यावरती वेस्ट न करता आपल्याला आपण किती व्यवस्थितपणे ते काम करतोय, आपल्याला किती अजून प्रगती करता येईल ह्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. बोलणाऱ्यांची तोंड आपण बंद नाही करू शकत. ते काहीतरी निगेटिव्ह बोलणार आणि आपण तिथे डिमोटिवेट होणार. त्यामुळे कोण काय बोलतंय ह्याकडे लक्ष न देता आपण कशी प्रगती करू ह्यामध्ये आपण आपला टाईम जास्त इन्व्हेस्ट करायचा आहे. आपल्या क्षेत्रातील सक्सेसफुल असलेली लोकं काय करतायत, नेमकं काय डिफरंटली करतायत ते कॉपी न करता त्यांच्याकडून मोटिवेशन घेऊन आपणही त्या गोष्टी आप अंमलात आणायचा प्रयत्न आपण सतत चालू ठेवायचा आहे. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे नेक्स्ट पॉईंट आहे की आपल्याला कधीच कोणाची कॉपी नाही करायची. जरीही तो बिझनेस असो किंवा तुमचं यूट्यूब चॅनल असो किंवा तुम्ही काहीतरी स्वतःचं करताय आणि जर ते तुम्ही कुठून कॉपी केलं तर ते जास्त काळ टिकणार नाही, कारण ऑडियन्स किंवा तुमचे कस्टमर जे आहे त्यांना तुमची ओरिजिनॅलिटी आवडेल. म्हणजे तुम्ही इतरांकडून मोटिवेशन घ्या, पण तुम्ही स्वतःचंही काहीतरी त्यात नवीन ॲड करा. त्यामुळे तुम्हाला सतत असं मोटिवेशन येत राहील की आता आपल्याला ही गोष्ट टिकवायची आहे, आपल्याला अजून काहीतरी युनिक आता ॲड करायचं आहे. आणि लास्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कुठे ना कुठे हे वाचलंच असेल की strangers support you more than the people you know. म्हणजेच जी अनोळखी लोकं आहेत ती तुम्हाला जास्त मदत करतील तुमच्या जवळच्या लोकांपेक्षा. याचा अर्थ असा की तुमचा जर बिझनेस असेल तर तुमचे कस्टमर्स तुम्हाला पुढे नेण्यासाठी जास्त मदत करतील. जर तुमचं ऑनलाईन पेज किंवा ऑनलाईन बिझनेस असेल तर तुमचे सबस्क्रायबर्स किंवा तुमचे फॉलोअर्स तुम्हाला जास्त मदत करतील पुढे नेण्यासाठी. त्यामुळे आजूबाजून कुठून सपोर्ट नाही मिळत आहे यावरती विचार करत बसण्यापेक्षा जे ॲक्च्युली तुम्हाला फॉलो करतात किंवा जे ॲक्च्युली तुमचे कस्टमर्स आहेत त्यांच्या फीडबॅकवर किंवा त्यांच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. त्यांच्याशी कसं कनेक्ट करता येईल याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा. त्यांच्या रिक्वेस्टवरती सतत काम करत राहा. त्यांच्या ज्या काही कॉमेंट्स आहेत तुमच्या बिझनेस किंवा तुमच्या ऑनलाईन बिझनेसवरती त्याच्यावरती काम करत राहा आणि ती एक कनेक्टिव्हिटी डेव्हलप करा, कारण हीच ती लोकं आहेत जी तुम्हाला पुढे नेणार आहेत. कारण युनिवर्सचा हा एक लॉच आहे, जेव्हा तुम्हाला कुठून सपोर्ट मिळत नसेल आणि एखादी गोष्ट तुम्ही खूप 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 मनापासून करत राहाल तर युनिवर्स तुमच्यासाठी असे सर्कमस्टन्सेस क्रिएट करेल की तुम्हाला आपोआपच ती गोष्ट मिळत राहील. त्यामुळे तुमचं जे काम आहे ते मनापासून करत राहा, प्रयत्न टाकत राहा. अजिबात विचार करू नका की हा सपोर्ट करत नाही आहे, हा हे बोलतोय किंवा माझी घरची माणसंसुद्धा मला सपोर्ट करत नाही आहेत, हा देखील विचार करू नका आणि फक्त तुमचं काम करत राहा. युनिवर्स तुम्हाला नक्की यश देईल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवरती न्यू असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.